2 डिसेंबर. रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपू नये. शतपावलांचा व्हिडिओ आपण बनवतोय. टायमर लावलेला आहे 10 मिनटं. रात्रीचं जेवण झालं की आपण एका ठिकाणी बसतो किंवा झोपतो, त्याच्यामुळे आपल्या हालचाली कमी होतात, कमीत कमी म्हणजे नाहीच होत. मग त्याच्यामुळे आपण दररोजचा हा आपला व्हिडिओ शतपावलांचा बनवत असतोय. आता ह्याच्याबरोबर आपण आहार आणि किन व्यायाम ह्याबद्दलची माहिती देत असतो, सांगत असतोय. आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की आहारामध्ये आज जास्त करून प्रोटीनवरती आपण बोलतोय. जे शाकाहारी लोक आहेत त्यांच्यासाठी खास, कारण बरेच वेळा फोन येतात की आम्हाला प्रोटीन मग काय करायचं, प्रोटीन म्हणजे काय, प्रोटीन म्हणजे काय, आणि आम्ही जास्त जेवत नाही तरी पण वजन वाढतंच, कमी होत नाही. आपल्याला काय लक्षात घ्यायचं, तुम्ही आता मांसाहार खात नसाल तर तुमचा प्रोटीन इंटेक जास्त होतच नाही. मग काय करायचं, कडधान्य, ताक, दही, दूध, हे <clears throat> paneer. <clears throat> पण काय लक्षात घ्यायचं आहे, याच्यामध्ये समजा दूध घेतलं तर दुधात साखर नाही घ्यायची. आपण मग काय करतो, साखरवरनं घेतो, म्हणजे त्याच्यात आणखीन कॅलरीज वाढवतो, बाकी सगळ्या गोष्टी, सगळ्या त्यातला जो बॅलन्स आहे अगोदरच प्रोटीनचा, त्याला रिच प्रोटीनच्या ऐवजी आपण हे घातल्यामुळे आणखीन न्यूट्रिशन व्हॅल्यूची कमी करतोय आपण. प्लस त्याच्यामध्ये ऑलरेडी फॅट, कार्ब, कॅलरीज असतातच दुधात, त्या पण आपल्याला बर्न करायच्यात. कशा, दिवसभरात थोड्या थोड्या वेळानं थोड्या थोड्या हालचाली करून, तसंच सकाळी चांगला व्यायाम करून 10 मिनटं, 20 मिनटं, 30 मिनटं, 40 मिनटं तुमच्या कॅपॅसिटीनुसार. व्यायामाला मात्र कारणं सांगायची नाहीत, व्यायाम हा 100% करायचाच. आणि मग शाकाहारी लोकांचा काय विषय होतोय की नुसतंच मोड आलेले कडधान्य खातात किंवा हे अशा पद्धतीनं, मग आपल्याला वाटतं की तरी पण वेट लॉस, काही जणांचा वेट लॉस होऊ शकतो, सगळ्यांचा होतो असं नाही. <clears throat> प्रत्येकाची थेरपी diet ची प्रत्येक एकसारखी सूट होत शकत नाही. समजा आपण 100 जर लोक एकसारखा diet करायला लागलो तर 100पैकी 100 लोकांना एकसारखा वेट लॉस होऊ शकत नाही. जर आपल्या घरात आपण एकसारखं दिसत नाही, आपल्या घरातल्या सगळ्यांच्या हाताची बोटं त्याच्यावरची रेषा एकसारख्या मॅच होत नाहीत, तर मग वजन कसं कमी तुमचं एकसारखं होईल? शक्यच नाही. पण आपल्याला सवय लागल्या की तुलना करायची. आत्ताचा हा व्हिडिओ आपला जरा थोडा आज लेटच झाला, जिममधून यायला वेळ झाला थोडा, मग आपण हा आपला व्हिडिओ आपल्या शोरूममधून बनवतो. तुम्हाला फक्त काळजी घ्यायची आहे की जे काय खाताय ते फक्त बर्न करायचं आहे, जे काय खाताय ते प्रमाणात खायचं आहे, जे काय खाताय त्याच्याबरोबर प्रत्येक खाण्याबरोबर प्रोटीन कसं जाईल बॉडीत ते बघायचं आहे. मग प्रोटीनमध्ये परत कडधान्य आली, डाळी आल्या, मग ह्याच्यात तुम्ही रेसिपी वेगवेगळ्या करा, कधी कधी त्याची भाकरी पण करा. मग त्याला काय म्हणतात, ग्रीन रोटी आपल्या मराठी भाषेत भाकरीत. मग भाकरीच्या पिठामध्ये सगळ्या कडधान्यांच्या डाळींच्या मिक्समध्ये पीठ करून मिक्स करायचं ते.
हे पण साधं गणित आहे. पहिल्या बघा काय काय आपल्या म्हणजे ज्या पूर्वीच्या महिला भगिनी असायच्या त्या गव्हाच्या पिठामध्ये सोयाबीन घालायच्या बघा गव्हामध्ये दळतानाच. हे आपण असं पण आपण करू शकतोय आत्तासुद्धा. तसंच त्याच्याबरोबर काय करायचं आहे, जास्त जास्त खाण्याचा प्रयत्न करतानाच फायबर पण आला पाहिजे. आपण वेट लॉस करताना काय करतो, कमीच जेवतो सकाळ आणि संध्याकाळ. हे प्रत्येकाला एकसारखं होईल असं सांगू शकत नाही, आपल्याला माहीत पाहिजे. मग काय होतंय, तुम्ही मला समजा फॉलो करताय आणि मी सांगतोय म्हणून कंटिन्यू तुम्ही करताय, नुसता वेट लॉस झाला तर मी चांगला असं नाही. वेट लॉस बरोबर तुमच्या बाकीच्या गोष्टी पण चांगल्या राहिल्या पाहिजेत, तुमचा मसल पण चांगला राहिला पाहिजे, तुमची स्ट्रेंथ वाढली पाहिजे, स्टॅमिना वाढला पाहिजे, तुम्हाला हलकं हलकं वाटलं पाहिजे. ह्या गोष्टीकडे पण आपल्याला लक्ष देता आलं पाहिजे. नुसता weight loss weight loss weight loss हा डोक्यातून काढून टाका. वेट लॉस हा तुम्हाला झाला म्हणजे हेल्दी म्हणता येणार नाही. वेट लॉस बरोबर फॅट लॉस झाला पाहिजे. मेन काय फॅट लॉस, आणि तुम्ही बॉडी टोनमध्ये पाहिजे. मी म्हणत नाही बॉडी बिल्डर पाहिजे, बॉडी टोनमध्ये पाहिजे. बॉडी बिल्डिंग हा एकदम वेगळा कन्सेप्ट आहे. म्हणजे जर कोण इथं बघत असेल बॉडी बिल्डिंगवाले, ह्यांचा आणि ह्यांच्याशी तुलना करत बसू नका. तुमचा diet आणि ह्यांचा diet ह्या आपल्या सर्व माता भगिनींना, बांधवांना, सर्व मराठी लोकांना, मग अगदी खेड्यातील खेड्यातल्या लोकांना आणि शहरातल्या सुशिक्षित लोकांना सुद्धा त्याचा फायदा होईल अशा पद्धतीनं गावठी भाषेत, ग्रामीण भाषेत, मराठी भाषेत समजेल असं साधं सोपं सांगत असतोय. त्याच्यामध्ये सगळ्या सगळ्या गोष्टी अशा सांगत नाही की सायन्स घालून. त्यामुळं जे बॉडी बिल्डिंग जरी कोण एखादा फॉलो करत असतील, बघत असतील तर त्यांच्यासाठी सांगतोय, त्यांचा diet प्लॅन हा वेगळ्या पद्धतीचा असतो, पूर्ण रिच प्रोटीन घ्यावा लागतो, सगळ्या गोष्टी आल्या. इथं तसं करून उपयोग होत नाही, कारण त्या लोकांची मानसिकता, त्यांना काय पाहिजे, त्यांचा गोल काय आहे हा विषय खूप वेगळा आहे. त्यामुळं तुम्ही सायन्स पुस्तक जर तुम्ही घेऊन बसला तर याचा तुम्ही ह्या मी सांगतो त्या भाषेचा कुठेही तुम्हाला लगेच असा ताळमेळ घालायचा संबंध येऊ शकत नाही. आणि जसं त्यांना diet प्लॅन पाहावा असेल तर त्यांना मी diet प्लॅन 100% देऊ शकतो, काही अडचण नाही. फक्त आपल्याला काय करायचं आहे, सर्व लोकांच्या मनातील भीती, weight loss weight loss weight loss, पोट सुटले पोट सुटले, ही काढून टाकायची, काढून टाकायची. कारण सगळ्यांना भीती घातल्या मग सगळं प्रोडक्ट येतं आहे, ढेकभर घरात प्रोडक्ट दिलं जातं, ते प्रोडक्ट खाऊन तुमचा नुसता घाम पाडला जातो, तो घाम का पाडला हे पण माहीत नसतंय. कॅलरीज बरोबर जातात, माझं वय किती आहे, तुमचं वय किती आहे, त्याचं किती वय आहे हेच माहीत नसतंय. कॉमन एकसारखा धाड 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 नाचा नाचा नाचा, उड्या मारा उड्या मारा, गुडघ्याची झीज झाली काय झाली काय माहीत नाही काय नाही.
आपल्याला कोणाला नावं नाही ठेवायची, पण लोकांच्या मनात भीती घालून लोकांना उगं मला वाटतं ते मी करत नाही. खर्चात पाडण्याचा अर्थ नाही. बरं, ते किती दिवस त्यांना देणार आहे, किती दिवस तुम्ही खाणार आहात? त्याच्यामुळं घरातलं खाऊन वेट लॉस 100% होतो. फक्त घरातलं कसं खायचं हे मी रोज सांगतोय. आपल्या भाकरीबरोबर प्रोटीन पाहिजे, चपातीबरोबर प्रोटीन पाहिजे, भाताबरोबर प्रोटीन पाहिजे. आणि हे बाकी सगळे काय म्हणतात, चपाती बंद करा, भाकरी बंद करा, राईस बंद करा, <clears throat> हे सगळं असं सांगितलं जातं. आपल्याला ते काय करायचं नाही, त्याच्याबरोबर फक्त प्रोटीन खायचं आहे. प्रोटीन खायचं आहे म्हटलोय, प्रोटीन प्यायचं आहे म्हटलेलं नाही. खायचं आहे म्हणजे घरातील अन्नातून कशा कशातून प्रोटीन मिळतात मी ते रोज सांगतोय. नॉनव्हेजवाल्यांना तर इतकं भारी आहे, चिकन आहे, मासा आहेत, अंडी आहेत. ह्याच्याबरोबर फक्त आपण चिकन, मासा, अंडी खाताना काय आहे की तुम्ही तेलकट नको, मसाले जास्त वापरू नका, रस्सा कमीत कमी. आपलं उलटं होतंय, 100 ग्रॅम चिकनमध्ये प्रोटीन मिळणार 25 ग्रॅम, पण <clears throat> त्याच्याऐवजी आपण काय करतोय, रस्सा जास्त खातोय. मग परत तुमचं वजन वाढणार नाही तर काय होणार? सांगितलं कशात प्रोटीन आहे <clears throat> ते खाल्लं पाहिजे. सगळंच एकदम कडक पथ्य पाळायची गरज नाही. किती दिवस तुम्ही पाळणार आहात ते जर तुम्हाला लाईफ टाईम जमणार असेल ती लाईफस्टाईल तर ते करा, नाही तात्पुरतंच केलं आणि पुन्हा अचानक सोडलं नाही उपयोगाचं. मग ह्या गोष्टी आपण रोज सांगण्याचा प्रयत्न करतोय. <clears throat> दुसरी गोष्ट काय आहे, कन्फ्यूज होऊ नका, कुठल्याही प्रोडक्टकडं पळू नका. तुमचंच पोट आहे, तुमचंच वजन आहे, तुमचंच घर आहे, तुमच्याच घरातलं जेवण आहे, त्यानंच कमी करायचं आहे. काही नाही याला काही काही लागत नाही कुणाचं काय म्हणजे कुण तुम्ही जो पण स्वतः ॲक्शन घेत नाही, काय खाल्लंय त्याला फक्त जिरवायचं आहे, त्याला फक्त जिरवायचं आहे. जिरवण्याची ताकद तुमच्याकडे पाहिजे. तुम्ही फक्त आहे त्या ठिकाणी उभा राहून ते जिरवता येतं. हे मी बऱ्यापैकी व्हिडिओ टाकत असतोय, असा व्यायाम करा, तसा व्यायाम करा, तशा हालचाली करा. व्यायाम म्हणजे काय, फक्त घाम पाडणं नव्हे. महिला भगिनींच्यात बऱ्याच प्रॉब्लेम्स असतात. PCODचा प्रॉब्लेम आहे, मोनोपॉज म्हणजे तुमची मासिक पाळी बंद झाल्यानंतर त्या त्या महिलांना काय पाहिजे, कसं पाहिजे, त्यांची हाडं कितपत ठिसूळ ठिसूळ झाली असतील, त्यांना काय करावं लागणार आहे. ह्या गोष्टी लय महत्त्वाच्या आहेत. नाहीतर रोज वजन वाढलंय म्हणून मी कुठलं तर प्रोडक्ट खावा खावा म्हणून कोणी पण येतात तर ते माहीत नसते. बरं, तुम्ही ते खात देताना तुमचं जेवण रिप्लेस करून ते देताय, हे पण चुकीचं आहे. ते पण आपल्याला काय उपयोगाचं नाही. जेवण का बंद करा, किती वर्ष जेवण बंद करणार आहे? बरं, तो खर्च किती होतोय एकट्या माणसाचा, मग सगळ्या कुटुंबाला ते घालणार आहे का आपण?
त्यापेक्षा सगळे कुटुंब एकत्र या, व्हिडिओ बघत बघत व्यायाम करा, हालचाली करा. बरं, माझे व्हिडिओ का बघा? फुकट बघूच नका म्हणतोय, म्हणजे फुकट म्हणजे तुमचा वेळ फुकट माझ्यासोबत घालवू नका. तुम्हाला व्यायाम करायचा असेल तरच व्हिडिओ बघा. आणि आपले व्हिडिओ असे आहेत की काही तुमच्या मी एंटरटेनमेंट करत नाही, माझ्याबरोबर तुमच्याबरोबर मी पण हालचाली करतोय, माझ्याबरोबर तुम्ही पण हालचाली करा, हे सातत्यानं सांगतोय. एखाद दुसराच माहितीचा व्हिडिओ किरकोळ बिन हालचालीचा टाकला असेल, टाकत असेल, पडत असेल तरच नाही. बऱ्यापैकी प्रत्येक व्हिडिओमध्ये हालचाल, हालचाल आणि हालचाल करून दाखवतो आणि तुम्ही करा म्हणत असतोय. त्यामुळे उगाच आलो कुठलं तर काहीतरी ज्ञान गोळा केलं आणि टाकलंय असं पण नाही. बऱ्याच लोकांना आपल्याला कमेंटला उत्तर द्यायला वेळ नाही, त्यामुळे असं काही नाही. कारण माझं आपलं शेड्यूल तसं होतं आहे, सकाळी 4ला उठायचं असतंय, पुन्हा 5ला जिमला आपल्या पलूसमध्ये शाखेत 5ला येऊन परत तो आपला व्हिडिओ बनवायचा, परत तो व्हिडिओ तुमचा 10-15 मिनिटाचा तो व्हिडिओ 6 वाजेपर्यंत तुम्हाला कसा पाठवता येईल त्याचं बघायचं. तिथून थोडं 7 वाजेपर्यंत इथं बॅच घ्यायची पलूसमधली, 10 मिनिट आपलं झालं आहे. आणि परत आपल्या कराडच्या शाखेत, कराडच्या शाखा पण चालू झालेली आहे आपली the fern हॉटेलला. त्यामुळं तुम्ही कुठल्या जिमला चाललं पाहिजे आम्ही असं कधी म्हटलोय, ज्यांना यायचं त्यांनी तिथं या, हे करा, सगळं माहोलमध्ये या. पण घरात कुठेही असा, कधी केव्हाही तुम्ही कोणतेही काम करत असाल, ड्रायव्हिंग करत असाल, ड्युटी करत असाल, गृहिणी असाल, घरकाम करत असाल, शेती करत असाल, मजुरी करत असाल, काहीही करा, प्रत्येकाला हालचाली ह्या करायच्याच आहेत. तुम्हाला फिट राहायचं आहे, हेल्दी राहायचं आहे, बऱ्याच गोष्टी दवाखान्याच्या लांब टाळायच्या आहेत, तर तुम्हाला फिटनेसकडे लक्ष दिलं गरजेचं आहे. मग ह्याच्यासाठी ती पण भीती होती, मला व्यायामाला वेळ नाही, जिमला वेळ नाही, जिमची फी आली, gym लांब आहे, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. मी काय म्हणतो, व्यायामाला कारण कारण सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा. त्यासाठी तुम्ही कुठेही घरात बसून, खुर्ची बसून, झोपून, कधी कुठेही आपण व्यायाम करू शकतो, अशा आपल्या हालचाली असतात. तर अशा माहितीसाठी फॉलो करा.